महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने वर्ध्यातील कारंजा घाटगे येथे ओ एफ बी टेक कंपनीचा सातशे पन्नास कोटींचा वस्त्रोद्योग प्रकल्प उभारला जात आहे, ज्यामुळे पंधरा हजार रोजगार निर्माण होणार आहेत. विशेषतः महिलांसाठी रोजगाराची संधी आहे. वर्ध्यातील कारंजा घाटगे येथे ओ एफ बी टेक ही कंपनी सातशे पन्नास कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह एक मोठा वस्त्रोद्योग प्रकल्प उभारणार आहे. या प्रकल्पामुळे स्थानिक पातळीवर तब्बल पंधरा हजार रोजगार संधी निर्माण होणार आहेत. विशेषतः महिलांनी मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचा या प्रकल्पाचा उद्देश आहे. याशिवाय स्थानिक तरुणांना कौशल्य विकासासाठी प्रोत्साहन मिळणार आहे, ज्यामुळे त्यांच्या कारकिर्दीला नवे मार्गदर्शन मिळेल. हा प्रकल्प फक्त रोजगारच निर्माण करणार नाही, तर या भागात आर्थिक विकासाला देखील चालना देईल. कच्च्या मालाच्या पुरवठ्यामुळे स्थानिक शेतकरी आणि छोट्या उद्योजकांनाही फायदा होईल. यामुळे आसपासच्या भागातील आर्थिक स्थिरता वाढेल आणि नवे उद्योग उभे राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र फर्स्ट या धोरणामुळे महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात उद्योग गुंतवणूक करत आहेत. इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्राने सर्वाधिक गुंतवणूक मिळवली आहे. या प्रकल्पामुळे विदर्भातील औद्योगिक प्रगतीला वेग येईल आणि आगामी काळात या प्रदेशाचा विकास झपाट्याने होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.